परममित्र अ, श्यामकांत पाटील हे भेटलेले आहेत, त्यांना भेटून खूप आनंद झालेला आहे.
जबरदस्त जबरदस्त. Welcome welcome, सारड्यामध्ये आपलं स्वागत आहे.
स्वागत आहे. आणि येथील सारडे गावातील सौंदर्य बघून खरंच असं उरण तालुक्यात एवढं सुंदर गाव हे आपल्याला पाहायला मिळतं, त्याबद्दल खूप अ, अभिमान वाटतो गावाचा आणि गावकऱ्यांचा पण खूप आन- अभिमान वाटतो.
तुम्ही येता म्हणून अं, हा स्पॉट प्रसिद्ध झालाय तुमच्यासारखे लोक येऊन.
<laughs> काय बोलते बाकी मजेत? कधी स्पॉटला पोचतोय असं त्यांना आनंद, कधी जातोय पोचतोय. हाय बघा बघा. आणि हे डॅमवरून मुलं आलेली आहेत. ऑक्सिजन पार्कच्या वरती आपल्याला डॅम आहे, तिथूनही आलेले आहेत. आणि उरण तालुक्यापासून अगदी हा- हाकेच्या अंतरावर सारडे या गावात अ, ऑक्सिजन पार्क हे डॅम आहे. डॅम आणि एक अ, पर्यटन स्थळ इथे विकसित केलेलं आहे. आपण आज संडे आहे, मोठ्या प्रमाणावर इथे पर्यटक आलेले आहेत. आणि आपण अ, आज अ, तोच अ, ऑक्सिजन पार्क कसा निर्माण झाला आहे त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. आणि हे आपण अ, या पर्वतरांगा बघू शकता, इतक्या सुंदर पर्वतरांगा आहेत का आपण अ, एक अ, वेगळा वेगळ्या अशा पर्वतरांगा इथे आपल्याला पाहाय पाहायला मिळतात. हे मो- मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. खूप आनंद, पर्यटक इतके आनंद आहेत ना की त्यांना हे लोकेशन खूप आनंद आहे ना, एकदम भारी भारी एकदम भारी. मित्रांनो, मित्रांनो आज आपण आलो आहोत उरण तालुक्यातील एक प्रसिद्ध ठिकाण पाहण्यासाठी आणि ते आहे ऑक्सिजन पार्क सारडे. मित्रांनो, ऑक्सिजन पार्ककडे जाण्यासाठी अ, आपल्याला अ, सारडे स्टँडवरून अ, या ठिकाणावरून टर्न मारायचा आहे. दोन रस्ते आहेत, गावातूनही त्या बाजूनही रस्ता आहे आणि अ, साईबाबा मंदिराच्या समोरूनही या, या ठिकाणी जाण्यासाठी एक अ, रस्ता आहे. अ, खूप स- सुंदर रस्ता आहे. पूर्ण रस्ता हा अ, स- अ, पार्कपर्यंत जातो आणि त्याच्यानंतर डॅमपर्यंतही जातो. एक स- एक निसर्गाच्या सानिध्यातून आपल्याला आपला हा प्रवास अ, म्हणजे सारडे गावात आपण प्रवेश केल्यानंतरच आपल्याला अ, येथील निसर्ग अ, आपल्याला मोहून टाकतो. आप त्याची एक भुरळ आपल्याला ग- निसर्गाची भुरळ इथे प पडल्याशिवाय राहत नाही. मोठ्या प्रमाणावर पर्यटक अ, येथून डायरेक्ट बाईक ही आपली अ, या ठिकाणावरून अ, वरती जात असते. वॉटरफॉल, सारडे वॉटरफॉलकडे जाताना अ, जो रस्ता आहे तो रस्ता इतका म्हणजे ब- एवढं आपल्याला प्रसन्न वाटतं ना या रस्त्याने जाताना, एक अ, वेगळा आनंद आणि एक अ, वेगळी म, वेगळी जंगल सफारी या आपल्याकडून झालेली आपल्याला याचा आनंद मिळतोय. अ, आपण बघताय हा रस्ता इतका, या रस्त्यावरून पाणी जाते आणि आजूबाजूला हिरवं हिरवे डोंगर आणि हिरवे डोंगर आणि एक एक वेगळा फील हा आपल्याला इथे आल्यावर मिळतो. या पार्कमध्ये चढण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. बघा, प्रा आपण बोलतोय पायऱ्या फक्त माणसांसाठी असतात, नाही, त्याचा उपयोग रात्री प्राणी पक्षी हे सर्व प्राणी हे करत असतात, कारण त्यांच्या त्यांनाही शेवटी आणि ती खरंच एक चांगली सोय इथे केलेली आहे. काही ठिकाणी पा उन्हाळ्यात उन्हाळ्यामध्ये पाण्याचीही सोय या पार्कमध्ये केलेली आहे, कारण आम्ही बरेच वेळा बघितलेले आहेत नागेंद्र सरांचे व्हिडिओ, त्यामध्ये पाण्याची सुविधा करतानाही ते दिसत आहेत. आणि या ठिकाणी आपण ही सेल्फी पॉईंट बघू शकतोय. नवीन म्हणजे पा सेल्फी पॉईंट खूप सुंदर आहे. आणि आपण याच्यावर प्रत्येक शिलांवर असे प्राण्यांचे पक्ष्यांची प्रतिकृती हे काढलेले आहेत, त्याच्यामुळं पार्क अजून अजून सुंदर वाटतं. हे आपण बघताय सुंदर अशी फुलं आणि फुलपाखरं, तसेच तुळशीची बाग इथे लावलेली आहे. आणि फुलं खरंच म्हणजे इथून आपल्याला आपला पाय असा निघत नाही की या हे इथलं सौंदर्य बघून. इथे बड्डे किंवा असं को-, कोणता प-, सण असला की ते पर्यटक इथे साजरा करण्यासाठी येतात. आणि फोटो शूटिंग शूटसाठी पण हा, हा लोकेशन एवढा भारी आहे ना का आपण एकदा नक्की या भागाला भेट द्या. आपण बघताय की बाईक डायरेक्ट, डायरेक्ट या ठिकाणी बाईक येते, त्याच्यामुळे आपल्याला चढण्याचा पण त्रास नाही, आपण डायरेक्ट येऊ शकता. आणि इथून थोडं अंतर गेल्यावर आपल्याला एक वॉटरफॉल पण आहे, त्याचं सौंदर्यही आपल्याला पाहायला मिळतं. पार्कमध्ये वर खूप वरपर्यंत अशी झाडं लावलेली आहेत.
हे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पाळणी आहे तिथे. तसेच बेंच ची सोय इथे केलेली आहे. झाडं आणि शिला शिलांवर शिलालेख आणि प्राण्यांच्या पक्ष्यांच्या इथे आकृती आपल्याला काढायला मिळतात, बघायला मिळतात. पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर रेलचेल इथे आपल्याला नेहमी अशी पाहायला मिळते. आणि पर्यटकांसाठी नेहमी इथे सा सांगितलं जातं विकास मंचांक सारडे विकास मंच यांच्याकडून की आणि आणि ग्रामस्थांकडून की आपण जे आपल्याबरोबर जे बॉटल्स किंवा पिशवी असं काय आणलं असेल तर ते जाताना आपल्याबरोबर कॅरी करायचे, कारण आपलं पर्यटन स्थळ हे स्वच्छ आणि सुंदर राखणं हे आपलं कर्तव्य आहे. हे मो मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. खूप आनंद, पर्यटक इतके आनंद आहेत ना की त्यांना हे लोकेशन खूप आनंद आहे ना, एकदम भारी भारी एकदम भारी. Okay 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 okay. आम्ही रायगडकर, आम्ही रायगडकर. आणि या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे स्पॉट हे असे पाहायला मिळतात. हा एक सुंदर ऑक्सिजन पार्कमधील हा एक सुंदर असा धबधबा आहे. सारडे या गावाला निसर्गाने भरभरून असं दिलेलं आहे. हे आपण इथं आल्यावर त्याची अनुभूती आपल्याला होते. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे छोटंसं गाव आहे, पण त्या गावातील सौंदर्य आपण ज्यावेळी गावात येतो त्यावेळीच त्या गावाची गावातील सौंदर्य आपल्याला भुरळ घालतं. एक डोंगर पर्वतरांगेवर वसलेलं छोटंसं गाव, सुंदर असं गाव आणि त्या गावाच्या चारी बाजूला निसर्गाने एक उधळण अशी केलेली आहे. निसर्गाची उधळण आपल्याला इथे पाहायला मिळते.
आणि आता इथे आमचे परममित्र अ, श्यामकांत पाटील हे भेटलेले आहेत, त्यांना भेटून खूप आनंद झालेला आहे.
जबरदस्त जबरदस्त, welcome welcome, सारड्यामध्ये आपलं स्वागत आहे.
<laughs> स्वागत आहे. आणि येथील सारडे गावातील सौंदर्य बघून खरंच असं उरण तालुक्यात एवढं सुंदर गाव हे आपल्याला पाहायला मिळतं, त्याबद्दल खूप अ, अभिमान वाटतो गावाचा आणि गावकऱ्यांचा पण खूप आन- अभिमान वाटतो.
तुम्ही येता म्हणून अं, हा स्पॉट प्रसिद्ध झाला आहे.
<laughs> मित्रांनो, जसजशी दुपार ही वाढत जाते तसतसे मोठ्या प्रमाणावर पर्यटक हे अ, या धरणाकडे अ, येताना आपल्याला दिसत आहेत. आणि आता सध्या पर्यटकांचा उत्साह हा गगनात मावेनासा झालेला आहे.
एक नंबरची भिकारी आहे.
बाबू, इथून या, तिथून या, तिथून पैसे घालू.